नमस्कार मित्रांनो, welcome to my new blog. आज तारीख आहे 14 नोव्हेंबर 2025. आता उठलो मी, 8:30 वाजले, आंघोळ केली. आता देवपूजा करायची आहे. देवपूजा करायसाठी आता पाणी आणायला चाललो आहे. तर कैशीतनं थोडं पाणी आणतो देवपूजा करायसाठी.
यायला लागलंय.
कैशी कुठं आहे?
कळशी आणतोस म्हणून.
कैशी भरून आणतोय. होय आहे होत की त्यातलं पाणी.
प्यास पाणी पण आणायचं आहे. एकात दोन काम करतोस काय?
काय आणायचं आहे?
पाणी.
पाणी. आता पाणी होत हेच की पाणी आणणार आहे देवपूजा करायला.
जाण.
देवपूजा करायला थांबला होतो मी, पाणी आणतो कैशी भरून. ये हा हा हा, चप्पल पण गार झाल्या थंडीनं. काय करायचं?
अरे.
पाणी भरायला ही काय इथं पाणी भरतोय आम्ही. हे आडचं पाणी आहे. इथं पाणी भरतोय दररोज. कैशी लावतो अशी. ठीक आहे, असं तेवढं आपलं अर्धी कळशी घेऊन जातोय ना देवपूजाला. फुल्ल करायला पाहिजे. हो हो, बाद झालं. ओहो, भरले गच. ओहो, हे तर कैशी
कळशी पण आणलास?
ऐक,
अर्धीच आणलंय.
अर्धीच आणलं ग. लय आणून काय करायचं? नळाचं पाणी येतंय.
जावं. कचऱ्याची गाडी आणतो, कचरा आणतो इकडे.
पाहून आणले. थांब. फुलं आणलीस ना? कुठली कुठली फुलं आणलं?
निशिगंध दोन.
ही कशाचं आहे?
केळीचं हे दोन आहेत बघ.
ही केळीच आहे वे.
कर्दळी.
कर्दळी म्हण की, केळीच कुठं म्हणतात? देव लावलंय ना. हां,
लावलंय, तांदूळ ठेवले बघ वाटीत.
आता ही
ए वाटीत तांदूळ काढले, कुंकू काढायचं रे. थांब जरा बघू, काढू का?
थांब की, ही
तिच्याकडचं तांदूळ काढून त्या डब्यात
कुंकू नाही ना त्यात लई.
सारलं की हे तांदूळ बदल की
हं?
डबा भरलाय.
अन्नपूर्णाचं बदल की.
आत्ता काढले. बदलले.
बदलले हे तांदूळ जरा सारखं बाजूला.
हम्म.
काय बघायला?
कुंकूची पुडी बघा काय बघतो.
कुंकू होतं की आणि इथं कुंकू ठेवलं होतं की काय होतं की नाही कुठे काय बरं.
कशात? कुठे? नाही.
कुंकू गाव ना काय
बघतो की असं काय पुडा होता की.
हे बघ, हे घे, घे.
गावलं बघ कुंकू.
ठीक आहे.
हे कुंकू ना, मग गुलाल आहे.
गुलाल आहे त्यो, कुंकू नव.
गुलाल आहे.
आता आम्हाला शिकव. तू बोलायला आहे बघ बरं.
तर सगळं चिटणीचा वास.
कुंकू आहे ते.
ए.
होय, काय ते गुलाल आहे गुलाल.
कुठं ठेवलं काय माहित होतं तिथं होतं पुडा.
काय काय ठेवलं नेमकं यात?
सगळं आहे. कुंकू बिंकू. कुठं पुढे होती इथे.
हा गाव ना काय?
ठेवायचं नाही तर.
आहे तर.
अहो लोक देवपूजा करायची आम्हाला बसून.
तू कर की.
हे उठल्याशिवाय हे काय असेल ते बघ, सगळं काढ पसारा.
तरी पुढा कुठं ठेवली का टाकली कसं गेदर मांजर आणलंय.
पोरगी आली म्हटले की सगळे जाते कचऱ्यात.
गावते का नाही बघ. कुंकू संपलंय कुंकू.
काय पोराची आहे सोय नाही. काय असेल ते कचऱ्यात टाक.
हे हा हे फक्त कुंकू संपलंय काय?
काय?
कुंकू संपलंय. गावलं तर बघ, नाही तर
पुढे बघ.
नाही ना गावात कुंकू.
बघतो, थांबले जरा. बघ जरा.
बघ की इकडं असेल कुठं तरी, त्यात बघ आहे का कुंकू.
अरे मोठी पुडी आहे.
तुम्ही आणले ना त्या दिवशी देवास ना
श्रावण आणलेलं कुकू लगेच संपते.
आणलेलं होय?
50 रुपये आणलं तो कुकू.
कुंकू काय गाव ना लवकर बघा काय. पाटाखाली कशाला असते बाई.
कुठली टाकली तर काय हो.
काय पूर्वी शाने नाही.
गाव नाही.
बिडर आहेत पण गाव ना. राहू दे,
राहू दे म्हणजे येतच आणलं नाही.
ठेव सगळं. पाणी आणलंय कशीत ना. आता देव स्वच्छ धुणार. आता आता तुम्हाला दाखवतो मी देवपूजा कशी करतोय दररोज ते. आता देवपूजा करण्यासाठी पाणी घ्यायला लागते. पहिलं पाणी घेतोय मी. हे देव धुवायला लागतात नाही ना. हे ताट, ह्याच्यात पाणी ओतायचं, ह्यात देव ठेवतोय. ही पाणी आता हे सगळं देव इथं ताटात ठेवायला लागतात ना. इथं हे ताटात सगळं ठेवायला लागतात आणि खसा खसा जरा चोळून मग लावून हे बीट लावून सगळं व्यवस्थित ठेवायला लागते वर. आता हे पाण्यात बुडवतोय मी. हे सगळं पाण्यात बुडवलं. आता हे चोळायचं जरा, म्हणजे जरा मी चोळतो धरून, म्हणजे असं चकचकीत निघतात ना असं चोळलं की देव. ह्याला गरम पाणी चालतं का दररोज देवाला?
हम्म.
म्हणजे हे स्वच्छ तर निघतील ना.
वाटलंय बापा.
हे असं स्वच्छ चोळून हे असं चोळायला लागते ना स्वच्छ, तेव्हा ती निघते ती देव.
पितळाची होती एवढी 200 रुपयाला म्हणायला लागली. 200 रुपयाला म्हणाले, एवढीशीच होती पितळेची वीरभद्राची.
ही ठेवलं इथे
चिरमुरं बिरमुरं बसत नाही विकायला पितळ.
विठ्ठल आणि रुक्मिणी ठेवलंय मी इथं.
हे फुलं.
ही वीरभद्र आहे आमचा देव. ही देवासनं आणलेला आहे आम्ही. ही इथं ठेवतोय मी. ही पण वीरभद्र आहे, ही पण वीरभद्र आहे.
कोणाचे?
आता ही महादेवाची पेंडी, महादेवाची पेंडी आहे ही. ही इथं ठेवतो मी.
गंधगोळी आहे ही
ही अन्नपूर्णा ही तांदळात ठेवतोय अशी दररोज, अशी
गंधगोळी गंधगोळी. हा.
तांदळात, ही तांदळात इथं ठेवतोय अशी कडेला एका साईडला.
निशिगंधाची फुलं आहे बघ दोन.
निशिगंधाची फुलं दाखवले काय? <laughs> निशिगंधाची फुलं काढली काय कधी? असू दे.
एक ढांपी होती, त्याला 20-25 फुलं आली असती, तोडलं फुल.
आता ही सगळी देव स्वच्छ असे चोळून इथं लावल्यात. गणपती हाय.
गणपतीला नीट लाव. शुक्रवार गणपतीला पांढरं फुल घाल.
गणपतीला पांढरं फुल घालायचं असते का?
काय आले?
बर.
काय आले? काय पण घालतेस का?
आता ही सगळं झालंय. आता कुंकू आणि ही लावायचं. ही बी
हो.
फोटो काय ते पुसायचं राहिले. फोटो पुसून घेतो पहिला.
सगळं फुल.
म्हणजे कुंकू आणि बे जी कुंकू लावाय बरं ना.
गंधगोळी कुठं ठेवले दिलं इकडे?
कुंकू आणि
लय हाताला करत नाही मग. हळद
हळद लावाय बरं फोटो पुसून झाल्यावर.
हळद दुसरी कुंकू.
त्यामुळे आता फोटो पुसून घेतोय मी. फोटो चांगलं पुसायला लागते ती. ते फोटो पुसून घेतो. आता हे बीट लावतोय, सगळ्या देवासनी लावायचं असते ना. आता मी लावतोय बीट, दररोज लावतोय. सगळ्या फोटोसनी देवासनी लावायला लागते ना. हे झाल्यावर परत कुंकूने हे लावायला लागते. आता हे सगळ्यासनी लावलंय. शंकराला, शंकराच्या पिंडीला, इकडं सगळ्यासनी लावायला लागते.
शंकराच्या बाळा.
गणपती, कृष्ण,
मच्छी मच्छी मार्केटला जातोस काय?
हे असं सगळ्यासनी लावून घेतलं. आता
म्हणजे मला हे आणून इथं साबण, ते कपड्या साबण.
स्वामी समर्थासनी पण लावायला लागतंय, सगळ्याच फोटोला लावायला लागतंय. बाळू मामा. तर ही झाली लाव. तर ही हळद आणि कुंकू हे आता हे पण लावायला लावले मी, हे पण लावायला लागते ना, दररोज लावते मी हे.
कुकुला.
कुंकू हळद.
छान देवपूजा करे. दिसलं पाहिजे. फुलं आणल्यात बघ इथं मी, निशिगंध, गुलाब, सगळी फुलं आहेत बघ इथं.
फुलं आणलेस का?
त्याला जरा कॉफीची पुडी दिली.
आता हे लावलंय सगळं, कुंकुनी हळद लावल्या देवासनी.
पप्पासनी जरा कॉफी दुधाची करून दिली.
आता फुलं मांडायची आहेत. आता सगळीकडनं फुलं मांडून घेणार मी, म्हणजे सगळीकडं कडनं वरती फोटोच्या वर सगळ्यासनी एक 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 फुलं मांडतोय मी.
उदबत्ती, उदबत्ती घे. उदबत्ती
देवपूजा झालेली आहे माझी, बघा कशी देवपूजा केली मी.
बघू.
फुलं बिलं बघा कशी मांडलेत कडनं सगळीकडं. फोटोवर पण फुलं ठेवलेत एक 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 बघा. सगळं देव पुसून बिसून फोटो पुसून कसं केलं बघा देवपूजा.
जा कचरा टाकून ये तेवढा.
मस्त देवपूजा केल्या बघा मी, दररोज देवपूजा करतोय.
आता कचरा टाकाय जायला जायचं तुला.
काय टाकायला?
कचरा ठेवलाय बाहेर आणून.
कचऱ्याची गाडी कुठं आल्या खरं?
आले तो टाकून देते. फुले पण देत आहे, गोळा करून देते.
ही जुनी फुलं का?
पाकळ्याच ते जुने पण ठेवते.
ही फुलं तू कचऱ्याच्या गाडी अजून यायची आहे.
बारडीत टाक कचरा. ते कोंडा बी टाक तेवढा. इथंच आहे, इथंच आहे बारडी.
फुलं ठीक आहे, कचऱ्याची गाडी इथेच ठेवल्या, अजून काही गाडी आली नाही. वाट बघायला लागते दररोज गाडी यायची.
असू दे, ते कोंडा पण टाकते बारडी.
हे कोंडा अगं पिठाचा कोंडा आहे यो,
टाकते. काय करायचं आहे? टाकले
उपयोग नाही होत.
तुला आता हात धुवा जायला.
हे धर.
दुकानात जायचं शेणाच्या दुकानात, कोण काम करत ते कचरा टाकून जायचं.
काय आणायचं दुकानात? नाही
कचरा टाकून.
नेमकं दुकानात आणायचं आहे काय?
सांगते ना, एक साबण आणायचा कपड्याचा, एक निरमा, दोन काडीची पिट्या आणि एक कॉफीच्या पुड्या दोन.
हा. हा. कॉफीची पुडी लागते बी दररोज पप्पाला.
हो, त्यांना लागणार आहे कॉफी आता. हो.
अगं हे असं का म्हणते, एक भाकरी राहिल्या पाहिजे.
करायचे दोन करायचे अजून.
ही किती वेळ?
पाचवी.
पाचवी.
आला का सिद्ध आला का मला?
वा, पाचवी भाकरी आहे.